माझं नाव शांताराम पंढरीनाथ गुळवे, राहणार दुर्गापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. जे आ आधुनिक शेतीमध्ये म्हणजे फायदा एवढाच आहे की त्यांनी लवकर मशागत होऊन ते कमी पैशामध्ये हे होतं, काम होतं आणि जे मजुराकडून होतात त्याला जास्त मजुरी द्यावी लागते, त्यांच्याकडून एवढं म्हणजे झटपट काम होत नाही. म्हणजे जर म मजुरामार्फत जर केलं तर वेळेवर मजूर मिळत नाही, ते जास्त पैसे मजुरी मागतात, त्याच्यामुळे जास्त खर्च होतो शेतीला आणि त्यातून म्हणणं आपलं शेतकऱ्याचं भरपूर नुकसान होतं आणि नुकसान झाल्यामुळं जे उत्पन्न पाहिजे तसं मिळत नाही. यांत्रिक पद्धतीने जर केलं तर आपल्याला त्यातून भरपूर मोबदला भेटेल आणि कमी खर्चात आणि कमी श कमी मनुष्यबळानुसार ही अत्याधुनिक शेती परवडेल. आधुनिक शेती जर आपण जर केली यंत्राद्वारे तर त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न भरपूर मिळून त्याच्या मोबदला शेतकऱ्याला म्हणजे आपल्याला चांगला मिळतो, त्यातून उत्पन्नही भरपूर मिळते आणि कमी खर्चामध्ये जास्त आपल्याला फात्या यांत्रिक पद्धतीचा फायदा होतो.